सर, आज कार्यक्रम घेण्यात आलेला आहे, कुठले पद आणि कुठले बक्षीस वितरण झालेलं आहे? कुठलं गोल्ड मेडल, सिल्वर आणि ब्रॉन्झ आणण्यात आलं आहे, कुठले शील्ड आणलं आहे, काय सांगाल?
आज आम्ही जे आमचे Maharashtra state police duty meet जे झाली होती पुण्यामध्ये, त्याचे जे त्याच्यात आपण आपले जे पार्टिसिपंट होते आज सगळ्यांना बोलवण्यात आला होता. आणि खास गोष्ट अशी आहे की सलग 2 वर्षापासून आपण जनरल चॅम्पियनशिप जिंकतो आहे. तर हे आणि ही जी आहे नागपूर शहरासाठी फार मोठी आणि अभिमानाची गोष्ट आहे. ह्या वर्षी आपण 6 गोल्ड मेडल, 5 सिल्वर मेडल आणि 4 ब्रॉन्झ मेडल जिंकलेले आहे आणि सगळे स्पर्धामध्ये आपण जिंकलो आहे जवळपास. आणि त्याच्यात जे आहे तर आपण जनरल चॅम्पियनशिप, फॉरेन्सिकची तिन्ही मेडल्स आपण जिंकले आणि ह्याप्रमाणे आपण 3 ट्रॉफी पण जिंकलेले आहे. आणि ह्या सगळं करत असताना, कारण हे जे आहेत सायंटिफिक एड्स इन्व्हेस्टिगेशन असो, ते पॅकेजिंग असो किंवा फॉरेन्सिक असो, डॉग स्क्वॉड असो, हे सगळ्यांचे जे काम असतात त्याच्यात. आणि याच्यात जे आहेत आमचे जे सगळे अंमलदार अधिकारी होते, तर त्यांनी भरपूर मेहनत याच्यात घेतली होती, त्याच्यामुळेच आपल्याला हे मिळालेलं आहे. आणि आता All India Police Duty Meet ही नागपूर शहरामध्ये होणार आहे, म्हणजे पूर्ण देशामधले जे टॉप आपले अंमलदार आहे, अधिकारी आहे, ते इथे येणार आहे आणि ती चॅम्पियनशिप इथे होणार आहे. त्यासाठी आमची तयारी सुरू झालेली आहे. आणि बेस्ट परफॉर्मन्स नागपूर शहर पोलीस असो किंवा महाराष्ट्र पोलीस, ते सगळे आपण एक आपली जी टीम महाराष्ट्र पोलीसची असणार आहे ते त्याचे सगळे भाग घेतील आणि मला पूर्ण खात्री आहे की आपला परफॉर्मन्स बेस्ट राहील आणि याच्यासाठी आमची तयारी चालू आहे.
सर, समोरचं आता स्पर्धा एक महिन्यानी घेण्यात येणार आहे, कशी स्पर्धेचा कंटेंट राहणार आहे, कशा प्रकारचं त्याच्यामध्ये संबोधन वगैरे राहणार, काय सांगाल?
याच्यात 6 इव्हेंट्स असतात. हे 6 इव्हेंट्स वेगवेगळे आहेत. त्याच्यात फॉरेन्सिक जसं मी सांगितलं किंवा इतर सायंटिफिक एड असतील, डॉग युनिटच्या असतील किंवा फिंगरप्रिंट लिफ्टिंगच्या असो किंवा पॅकेजिंग असतील, हे वेगवेगळे इव्हेंट्स त्याच्यात असतात. आणि हे जे आहे इव्हेंट्समध्ये आपली तयारी, त्याच्यासाठी ट्रेनिंग जी आहे आपली ती ट्रेनिंग आहे आणि याचे ट्रेनिंग कसे द्यायचे आपले पूर्ण स्टाफला, तेही आमची तयारी आहे. कारण जे त्याच्यासाठी जे ट्रेनर्स आहे, फॉरेन्सिकचे असतील किंवा इतर फोटोग्राफी, व्हिडिओग्राफीचे असतील, हे सगळे ट्रेनर्स पण त्यांनाही स्पेशल आपण विनंती केलेली आहे. ते सगळे ट्रेनर्स इथे असतील आणि पूर्ण त्यांची ट्रेनिंग आतापासून सुरू झालेली आहे.
मागच्या वर्षी 9 आले, आता 9 प्लस झाले, पुढच्या वर्षी काय करणार?
धन्यवाद. मला तर असं वाटतंय की ज्याप्रमाणे आपलं काम चालू आहे, ज्याप्रमाणे त्या आमच्या अधिकाऱ्यांना, अंमलदारांना एक्सपिरियन्स मिळतो आहे, पुढची चॅम्पियनशिपमध्ये मला वाटतं सगळे गोल्ड मेडल्स आपण जिंकण्याचा प्रयत्न करू. Thank you.